हॅलो मित्रांनो, नमस्कार. कशा आहेत तुम्ही? I hope तुम्ही पण बरे असेल आणि सौम्या पण बरी आहे. ही बघा, मी त्याला पाळण्यात घातली आहे. ती खेळत आहे, चिरकून चिरकून खेळत आहे. आणि पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. बघा ती कसं खेळते. आणि पाळण्यात तर एवढं छोटं आहे, त्याच्यातच ती पालथं पडती. बघा कसं पालथं पडते. व्हिडिओ कंटिन्यू करा, इंटरेस्टिंग आहे व्हिडिओ. हो का, पालथं पडाली आहे. हो का, कसं करते बघा. ती शेवटी पालथं पडली एवढ्या छोटीशी पाळण्यामध्ये. पुढचा व्हिडिओ नक्की बघत जावा मित्रांनो. सोम्याचे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असते, बघत जावा. चला, धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया.